सोलापुरात एक असे आर्किटेक्ट आहेत ज्यांनी 150 पेक्षा जास्त सर्व धर्मांचे धार्मिक वास्तूंचे डिझाईन्स केलेले आहेत. चला जाणून घेऊया त्यांच्या प्रवासाबद्दल. सोलापुरातील सर्वात मोठं नाव, पण अजूनही अनेकांसाठी अनोळखी, श्री प्रकाश कन्ना. 150हून अधिक मंदिरे त्यांनी डिझाईन केली, तीही एकही मानधन न घेता, फक्त भक्ती आणि समाजसेवेपोटी. दिल्लीमध्ये मिळालेला राजीव गांधी एक्सेलन्सी अवॉर्ड आणि कर्नाटक सरकारकडून मिळालेला सर एम विश्वेश्वरय्या अवॉर्ड ही त्यांच्या कार्याची खरी ओळख. हे आहे एका अशा आर्किटेक्टचं कथन ज्यांनी आपलं आयुष्य मंदिरासाठी अर्पण केलं आणि सोलापूरला आध्यात्मिक सौंदर्याची भेट दिली. या प्रेरणादायी व्यक्तिमत्वाचा संपूर्ण इंटरव्ह्यू आम्ही लवकरच आपल्या पेज आणि यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहोत. नक्की फॉलो करा आणि ही खास गोष्ट सर्वप्रथम पहा.